Swapnil crime टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे बिहारच्या मुजफ्फरनगर भागातील बोचाहान पोलीस स्टेशन परिसरातील एका गावामध्ये नवल किशोर आणि खुशबू देवीचे 20 वर्षांपूर्वी लग्न झालेले होते. लग्नानंतर आत्तापर्यंत हे जोडपे अगदी आनंदाने राहत होते. यांना या दरम्यान एक 13 वर्षांचा मुलगा देखील आहे. पण लग्नाच्या 20 वर्षानंतर नवल किशोर आणि खुशबू देवीच्या घरामध्ये नीरज नावाचा भाचा येतो. भाचा जेव्हा मामाच्या घरी येतो आणि तो मामीला बघतो, तेव्हा तो भाचा नाते गोते सर्व विसरून जातो आणि मामीला बघून घायाळ होतो. भाचा आता विसरून गेलेला असतो की मामी आपल्या मामाची पत्नी आहे. भाच्याला मामी आवडू लागते. त्यामुळे या नीरजचे वारंवार नवल किशोर आणि खुशबू देवीच्या घरी येणे जाणे चालू होते आणि या येण्या जाण्यातच मामीसोबत गप्पा गोष्टी करण्यामध्ये यांच्या दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण होतात. आता नीरज नालायक होता ठीक आहे, परंतु ही खुशबू देवी जिने 20 वर्षांपासून नवल किशोर सोबत चांगल्या प्रकारे संसार केला होता, ही खुशबू देवी देखील भाचा नीरजच्या प्रेमात पडली आणि आपल्या पतीच्या पाठीत जणू काही हिने खंजीर खुपसल्यासारखे काम केले. खुशबू देवी विसरून गेली की 20 वर्षांपूर्वी आपले नवल किशोर सोबत लग्न झाले आहे आणि आपल्याला एक 13 वर्षांचा मुलगा देखील आहे. आता फक्त नीरज आवडत होता. नीरज नाही तर कोणीच नाही. नीरजसाठी ही मामी वेडी झाली होती. भाचा नीरज हा गढान पोलीस स्टेशन परिसरामध्ये राहायचा. जेव्हा जेव्हा नवल किशोर कामानिमित्त बाहेर जायचा, तेव्हा खुशबू देवी नीरजला तिच्या स्वतःच्या घरी बोलावून घ्यायची आणि अनैतिक संबंध प्रस्थापित करायची. आता या मामीला भाच्याची इतकी लत लागून गेली होती की ती कधीकधी विसरून जायची की घरामध्ये तिचा 13 वर्षांचा मुलगा देखील आहे आणि तो नीरजसोबत आपण करत असलेले चाळे कधीकधी बघत असतो. खुशबूदेवी आणि नीरजचे हे प्रेम प्रकरण त्या 13 वर्षांच्या मुलाला देखील समजले होते. खुशबूदेवीला समजत नव्हते की कसे राहिले पाहिजे. की जेव्हा नवल किशोरला डाऊट यायला लागला की भाचा नीरज आता वारंवार घरी येतो, तेव्हा नवल किशोरने नक्की कारण काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला आणि नवल किशोरला कळून चुकले की आपली पत्नी खुशबूदेवी आणि भाचा नीरजमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले आहे आणि हे प्रेमसंबंध शरीर संबंधापर्यंत जाऊन पोहोचले आहे.
आता मात्र नवल किशोर पेचात पडला होता की करावे तर करावे काय, कारण ज्यांचे हे अनैतिक संबंध सुरू आहेत त्यांच्यापैकी एक आपली पत्नी आहे आणि एक आपला भाचा आहे. यांच्यापैकी नक्की बोलावे तर बोलावे कोणाला? नवल किशोरने जेव्हा यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तेव्हा भाचा नीरज नवल किशोर सोबत भांडू लागला. नवल किशोर यांच्या अनैतिक संबंधाला विरोध करतो म्हटल्यावर त्यांचा 13 वर्षांचा मुलगा देखील या गोष्टीला विरोध करत होता. तो देखील आईला समजावून सांगत होता की आई तू असं करू नको. परंतु खुशबू नावाची ही महिला इतक्या खालच्या पातळीला गेली होती की तिला नवरा आणि मुलाने सांगून देखील काहीही समजत नव्हते. उलट ती नवल किशोरसोबत वाद घालत असायची. काही केल्या भाचा नीरज आणि पत्नी खुशबू देवी ऐकत नाही म्हटल्यावर नवल किशोर आता त्रस्त झाला होता. त्याला समजत नव्हते की करावे तर करावे काय, यांना रोकावे तर रोकावे कसे. जेव्हा नवल किशोर या गोष्टीचा कडाडून विरोध करायला लागला, मोठमोठ्याने भांडण करायला लागला, शेजारी पाजाऱ्यांना या गोष्टीची आता कुणकुण लागायला लागली, कारण यांच्यामध्ये या अनैतिक संबंधामुळे नेहमीच वाद होत असायचे. त्यामुळे खुशबू देवी आणि नीरजने ठरवले की जर आपण हे संबंध असेच सुरू ठेवले तर आपली येथे बदनामी होईल. त्यामुळे आता आपल्याला नाईलाजाने नवल किशोरमुळे हे घर सोडून दुसरीकडे जाऊन राहावे लागेल. हिशोबाने खुशबू देवीने 50,000 रुपयांची रोख रक्कम घेतली, लाखोंचे दागिने घेतले आणि जमिनीचे कागदपत्र घेतले आणि आपल्या 13 वर्षांच्या मुलाला घेऊन भाचा नीरजसोबत नवीन संसार थाटण्यासाठी नवल किशोरला सोडून निघाली. जेव्हा नवल किशोरने हे सर्व बघितले आणि याचा त्याने कडाडून विरोध करण्याचा प्रयत्न केला तेव्हा खुशबूदेवी आणि नीरजने त्याला प्रचंड मारहाण केली. मारहाणीमध्ये नवल किशोरचे हात देखील मोडून टाकले. आता नवल किशोर फक्त बघत राहिला आणि खुशबू देवीने जाताना नवल किशोरला धमकी दिली की जर या गोष्टीची कल्पना तू कोणाला दिली तर आम्ही तुझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. या प्रकरणात FIR दाखल झाला असून पोलीस भाचा नीरज आणि पत्नी खुशबू देवी यांच्या शोधात आहेत. पोलीस यांना लवकरच पकडतील यात काही शंका नाही आणि यांना यांच्या कृत्यानुसार जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु या घटनेपासून देखील आपण खूप काही शिकले पाहिजे. या दुनिया आता विश्वास ठेवण्याच्या लायकीची राहिली नाही.
आपण ज्याला आपलं आपलं म्हणतो तोच कधी आपल्याला परकं करून जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे सजग रहा, सावधान रहा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.